आम्ही जातो मुच्या गावा.
आम्ही जातो मुजा गावा.
आम्ही जातो मुच्या गावा.
आमचा राम राम घ्यावा.
आमचा राम राम घ्यावा. घ्यावा.
माहिती याला कुठं आला? हा? मग तुम्हाला माहिती नाही काय?
सेवक, कसली गडबड चालली आहे?
हा? मग तुम्हाला माहिती नाही?
काय झालं?
म्हणजे तुम्हाला खरंच माहिती नाही? हो, आपली मला
मला मारायला तर उठून पळालं की काय?
मी याला हसतो, तुला माहिती नाही काय? नाही.
काय झालं?
हो, आपले महाराज स्वर्गवासी झाले.
महाराज
स्वर्गवासी झाले, आपल्याला सोडून गेले.
स्वर्गवासी झाले.
मेला हसतोस का?
स्वर्गवासी झाले.
महाराज मेले आणि हा मेला हसतोय.
मजा वाटली महाराज गेले.
नाही तर काय?
होय? दबा दबा.
मी काय म्हणतो माहितीये? महाराज जाता जाता ना एक तुम्हाला पत्र देऊन गेला, पत्र. थांबा, वाचतो हा.
तुझा महाराज पत्र देऊन गेले.
मग याला जाता जाता देईन आणि ह्यांच्याकडे देईन खास.
जाता जाता दबा होय काय?
माझ्यासाठी?
होय होय.
वाच लवकर.
आमच्या शांतीपूर नगरचे राजे सिंह यांनी, थोडं ऐकून घ्या, थोडं ऐकून घ्या.
वाच पटकन.
आमच्या शांतीपूर नगरचे राजे सिंह यांनी प्रथम पोमेंडी बुद्रुक ते कारवांची वाडी इथपर्यंत प्रथम पाण्याची लाईन टाकावी. हा मेला, मी काय करता वाव?
म्हणजे हे पाण्याची लाईन टाकतात,
पाण्याची नाही
पाण्याची लाईन.
हे पाण्याची लाईन टाकतात.
त्या कारवांच्या वाडीत पाण्याची लाईन नाही तर टाका, मी तुम्ही इथे करता वाव.
म्हणजे हे प्लंबर आहे.
प्लंबर मी काय म्हणतो माहिती, मी काय म्हणतो माहिती आहे, तुमच्या शी शिवाय आहे ना, शी शिवाय हा कागद वर जायचा नाही तर शी करा, शी करा, शी करा.
ही पाण्याची नाही. कागदावरती,
थांबा थांबा,
कागदावर.
ए ए, ते उचल, ते उचल आणि त्यांना वाटून टाक.
अजून पाईपलाईनचं सामान आलंय नाही. गडबड करू नका.
ते शी उचल.
अजून पाईपलाईनचं सामान आलंय नाही, गडबड करू नका.
अरे ते ए बालू, ते शी उचल, त्यांना वाटून टाक, त्यांना वाटून टाक.
सगळे मिळून वाटून काम त्यांना दिलं, तुमचं काम करा.
हा,
हा हा
ज्यानं माझी हद्दपारी केली तोच आज स्वर्गवासी झाला.
हा, महाराजांनी केली.
पण मी काय म्हणतो मामा, मी काय म्हणतो माहिती आहे, मी महाराजांचा राजवाडा सोडलाय, आता मी तुमच्या सोबत आहे.
आज मी खूप खुश आहे.
तू यांच्यासोबत येणार आहेस
माझ्यासोबत बाळो
हे मला परवडणार नाही.
का रे?
उद्या माझ्या बसायचे वांदे करतील.
अरे बसायचे वांदे करू दे, पण आता महाराज आपल्याला सोडून गेले, पगार देणार नाही. हा पगार देतील.
बिन पगारी काम करेन मी, पण ह्याच्या बरोबर राहणार नाही,
हराम खोरा
अरे बॉय ये,
अजिबात नाही. बिन पगारी नाही, नाही.
नाही,
मी आहे, मी तुमच्या सोबत आहे.
मला पगार हवाय, मला पगार हवाय, मला पगार हवाय.
हा हवा आहे ना,
यांच्या बरोबर काम
बरोबर
हा
करणार.
वठणीवर आला.
पटकन म्हणजे तो माहिती नाही आहे, त्याला बदलीवर आहे, त्याला सोपवत नाही आहे.
बाळो राजवाड्यात जा,
हा आता मी नाही जाणार, आता मी सांगायचं तुमच्या सोबत आहे.
मी सांगतो म्हणून जा.
हा तुम्ही सांगता म्हणून ना, मग पुढं काय
आणि एक सुंदर नर्तकी घेऊन ये.
काय काय
आज मी खूप खुश आहे.
काय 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 बोलतो
सुंदर नर्तकी घेऊन ये.
तिथं काय माझ्या बापाचे पिंड आहे का नाही?
तुझ्या बापाचं काय नर्तकी घेऊन जायचं म्हणजे यायचं.
हा ठीक आहे, येतो.
जा लवकर.
जातो म्हटलं.
बाळो
आता काय झालं माहितीये, रत्नागिरीतनं गाडी निघाली आहे, पाईपलाईन घेऊन येत आहे.
काय झालं? ठीक आहे.
जरा वाईट 5 मिनिटं दम धरा, दम धरा.
पाईपलाईन कोण टाकणार?
आता इलेक्शन आहे, झालंय परवा, कोण ना कोणतरी टाकी. मला काय पाणी आहे मतलब.
तू टाकणार?
आहा, असली कामं मी करत नाही, पानसट कामं मला जमत नाही.
बाळो नर्तकी आली की नाही?
पाय फुटला, पाय फुटला, पाणी निघेल. येते बाबा रे मारो. मला शिकू नको
खूप छान. बाळू, तिला तिच्या नृत्याला सुरुवात करायला सांग.
मारो, तुझ्या नृत्याला सुरुवात कर. नाच ना.
लाज धरा पाहुणा जरा, लाज धरा पाहुणा जरा, जनाची मनाची, जनाची मनाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची.
सुंदर, अतिसुंदर. बाळ,
बोला.
मला या नर्तकीचा चेहरा पाहायचा आहे.
मी हात लावणार नाही. मला
ही नर्तकी खूप छान दिसते.
तुमचं तुम्ही बघून घ्या, मी हात लावणार नाही लोकांच्या बाईला.
अगे ये
थांबा, हा आवाज मला ओळखीचा वाटतोय.
ही नर्तकी तुझ्या ओळखीची आहे,
इंदई पाटील, गौतमी पाटील, बऱ्याच ओळखी माझ्या, लांब लांब बऱ्याच. सातारा, सांगली, कोल्हापूर, पाटण, मिरज.
मग यातली कोण आहे ही?
बघितल्याशिवाय सांगू शकत नाही मी, एवढा माझा अनुभव नाही मोठा.
सुंदर तर आहे.
सुंदर असणार 100%, तोंडावर साडी आहे म्हणजे सुंदर आहे.
ठीक आहे. अगे ये प्रिये, अशी जवळ ये, मला तुझा सुंदर चेहरा पाहू.
मोडशील मोडशील, सावकाश मुरट मोडशील.
अगे ये, मला तुझा सुंदर चेहरा पाहायचा आहे.
माझ्याशी गद्दारी.
रत्नागिरीत जा, सकाळच्या ट्रेनने ये सांगून ठेवा, काय गरज नाही. अवकाश.
काळो, त्या मूर्खा काळोला इकडे यायला सांग. त्याला इकडे यायला सांग. त्याला यायला सांग.
हे बालोय, ते हे बालोय, मी काय म्हणतो माहिती आहे?
चौकात म्हण काय ते बोल.
मी काय म्हणतो माहिती आहे? त्यांना ना मला प्रेमानं मारायचं.
ज्या मूर्खाला मी प्रेमानं हाक मारायची, ज्या मूर्खाला प्रेमानं हाक मारायची, जा त्याला
असू दे, इथं येऊ दे साला का, इथं येऊ दे साला काय.
हे बालोय,
घेऊन ये.
ए बाबा कालो
जा त्याला घेऊन ये. जा.
हे बालोय, त्यांना असं काय माहिती आहे? कालू महाराज इकडे या.
मी म्हणू काय?
त्यांना तू नको, त्यांना प्रेमानं म्हणायचं, कालू महाराज इकडे या.
माझा आवडणार आहे तुला. ऐकलं तुम्ही?
नाही तर मी सरळ जायचं सांगताय.
कालू महाराज
त्या मूर्खाला मी काळू महाराज बोलायचे.
मूर्खा नाही, कालू महाराज, कालू महाराज इकडे या, प्रेमान प्रेमान.
असू दे, काय जातंय महाराज?
नाही तर मी इकडे सरळ सांगताय.
असू दे कालू महाराज, त्याला
अहो काळू महाराज,
अरे प्रेम बघा, कालू महाराज प्रेमान प्रेमान आदराने कालू महाराज.
तुझ्या प्रेमात माझी सारा जात आहे.
तिचा देव त्याला प्रेमाने सांगा, मी सरळ जाणे सांगताय.
अहो काळू महाराज,
अजून खाली आहे. अहो कालू महाराज, प्रेमान प्रेमान. अरे ये बाळू, तुला प्रेम, त्यांना प्रेमान सांग, प्रेमान.
तुझा वासाळ कुठला प्रेम नाही का?
अहो काळू महाराज, या
हा बोला, आलोच.
तुमचा पाहुणचार करायचा आहे. या माझ्याशी गद्दारी,
प्रेम सांडलं वाटतं.
माझ्याशी गद्दारी.
कुणी काय
हरामखोर,
हो दे एकदा.
गद्दारी केला तुम्ही? बालू आहे, गद्दारी केला.
तुला कोणाला आणायला पाठवलं?
तुला काम काय सांगितलं होतं मला सांग.
सांगतो, ऐक जरा थोडं ऐकशील.
हा बोल.
तुला कोणाला आणायला पाठवलं?
होय होय, नर्तकी.
तुला कोणता आलं वाटलं होतं?
अरे नर्तकांना पाठवली खरं, पण काय झालं माहितीये?
मग
काय झालं?
एवढा चिडून माझ्या सांगणार नाही सांगताय.
आता सांगशील?
हा सांगतो. राजवाड्यात गेलो, आता बघतो तर काय, अहो नर्तकी नाही.
हा मग
नर्तकीवर राजवाड्यात नाही.
नाही ना, अजिबात नाही, नर्तकी नाही.
गेला संपल. मग आपल्या काय करायचं लोकांचं?
करायचं काय मतलब परत आलो इथं का हा मी याला सालटी ठेवायचा नाही.
हरामखोर,
याच कारणाने काय केलंय माहितीये तुम्हाला?
काय केलंय
पहिला फोन नर्तकी नाही मग करणार काय? पहिला फोन केला कोणाला माहिती?
कोणाला?
गौतमी पाटीलला.
त्या तुझ्या ओळखी आहे.
हा हा ह्याच्या ओळखीवर.
त्याला दिले सध्या माझ्या ओळखी.
हा.
ह्याच्या ओळखीवर तिला फोन केला गौतमी पाटीलला, ती पण गेलेली कुठेतरी.
तू परवा गेली असेल तू
ती पण नाही. मग दुसरा फोन केला, कोणाला केला माहितीये?
कोणाला?
हिंदवी पाटीलला.
हिंदवी पाटील.
माझ्यापेक्षा ओळख चालाय ती.
ही पण तुझीच ओळख.
हा हा ओळख त्याची याची असली ना तरी पण काय झालं पुढे ऐका जरा.
काय झालं?
हो, हिंदवी पाटील ना करायचं काय काय केलं शेवटी माहिती आहे? नर्तकी साडी होती ना, सुकशी घेतली होती, ती घातली, नेसली आणि इथं आलोय बघा. तरी म्हटलं मेल्या मन शांत होईल, तरी पण नाही, तरी पण नाही. आता करायचं काय, करायचं काय? आम्ही तुमच्या इथे रागला सोडला, सगळं गेलं, हो आपण नेसला.
पुराणो, जा जा तू इथून.
होय होय.
हं? जा.